सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात समाजातील गोरगरीब घटकांना गेल्या 15 वर्षांपासून मदत करून त्यांना यशाची उत्तुंग शिखरे सर करण्यासाठी मोलाची मदत करणारे जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष संस्थापक निलेश सांबरे हे भिवंडी लोकसभा निवडणूक लढणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. येत्या 27 जानेवारी रोजी वाशिंद येथील मुंबई नाशिक महामार्गावरील दहागाव शेजारी असलेल्या भव्य मैदानात निर्धार मेळावा आणि कृतज्ञता सोहळा जिजाऊ संघटनेनं आयोजित केला आहे. या मेळाव्यात 1 लाखाहून अधिक जिजाऊ संघटनेचे कार्यकर्ते आणि निलेश सांबरे यांचे समर्थक उपस्थित राहतील असा ठाम विश्वास यावेळी भिवंडी लोकसभेच्या अध्यक्षा मोनिका पालवे यांनी वाशिंद येथील निसर्ग गार्डन येथे पार पडलेल्या पत्रकार परिषदेत दिलाय. या पत्रकार परिषदेमध्ये जिजाऊ संघटनेचे प्रवक्ते सुजय जाधव यांनी पत्रकारांशी वार्तालाप केला. जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष आणि संस्थापक निलेश सांबरे यांनी सोहळ्यासाठी नियोजित केलेल्या मैदानाची पाहणी करून या ठिकाणी येणाऱ्या जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्त्यांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही त्याची प्रत्यक्ष पाहणी केली आहे. किल्ले माहुलीच्या कुशीत पार पडणाऱ्या जिजाऊ संघटनेच्या निर्धार आणि कृतज्ञता सोहळ्यामध्ये निलेश सांबरे भिवंडी लोकसभा निवडणुकीमध्ये काय भूमिका घेणार हे स्पष्ट करणार असून याकडे सर्व राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे.
संस्था ही गेल्या अनेक वर्षापासून 2016-17पासून दरवर्षी कृतज्ञता सोहळा हा आयोजित केला जातो. यावर्षी आयोजित परत 2018ला 19ला शहापूरला केला होता. यावर्षी परत आपल्या शहापूरमध्ये करतो आहे, तर जेणेकरून आमच्या ज्या भगिनी आहेत त्या भगिनींना सांस्कृतिक दिवस एक आनंदाचा दिवस गेला पाहिजे या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील. त्याचबरोबर सर्वजण आम्ही एकत्र आलो पाहिजेत, एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे. अनेक आमच्या तायांचे भाषणं होतील, ज्येष्ठांचे भाषणं होतील, काही धर्मगुरूंची भाषणं होतील, का आत्ताच्या परिस्थितीवरती आपण काय केलं पाहिजे आता, कारण जिजाऊ गेले 15 वर्षभर आम्ही बोलतोय ठामपणे का रामराज्याचंच पालन करते, का आरोग्याच्या सुविधा आपण जिजाऊ देते, जिने स्वतःचं 130 खाटाचं रुग्णालय उभं केलं आहे. प्रत्येक गावपाड्यामध्ये, वार्डामध्ये, अगदी ठाणे पालघर जिल्ह्याचा कुठलाही शहर राहू दे, ग्रामीण भाग राहू दे, मेडिकल कॅम्प घेऊन आपला कुठलाही बांधव, भगिनी, लहान मुलं सर्वांना वाचवण्याचं काम जिजाऊ करते. त्याचबरोबर आता तलवार ढाल घेण्यापेक्षा वही आणि पेन देते प्रत्येकाला. करिअर गायडन्सचे कार्यक्रम प्रत्येक शाळेमध्ये घेतले जातात, का विद्यार्थी घडला पाहिजे त्या दृष्टीने जिजाऊ काम करते. तर एक दिवस कुठेतरी श्रमपरिहार झाला पाहिजे. जे रामराज्य जिजाऊचं सुरू आहे ते एकंदरीत श्रमपरिहार झाला पाहिजे. आणि जी जी वचनं दिली आहेत त्या वचनामध्ये कुठे काय अडचण आहे का वचनाचा पूर्तता झालेली आहे जनतेला दिलेल्या, त्याचाही खुलासा त्या दिवशी होणार आहे.
माऊलीच्या कुशीत, माऊली किल्ल्याच्या कुशीत हा कार्यक्रम होतो, का वाटतं जिजाऊचा?
खूप आनंदाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना जिथे संस्कार झाले त्या भूमीमध्येच लाखो जिजाऊचे कार्यकर्ते येऊन ते इथे नुसते बसले तरी प्रत्येकाच्या अंगामध्ये एक एक टक्का जरी जिजाऊ किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आले, तर नक्कीच या देशामध्ये, राज्यामध्ये रामराज्य यायला वेळ लागणार नाही. कारण प्रत्येकाने दिलेलं वचन जरी पाळलं तरी नक्कीच आपल्या राज्यामध्ये रामराज्य येईल.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक न अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.